तर महत्त्वाची बातमी आपण बघतो, रोहित आर्यचा मराठी अभिनेत्री सोबतही संवाद झालेला आहे. महत्त्वाची अपडेट आपण रोहित आर्य प्रकरणात बघतोय. Let's change four या वेब सिरीजचं आर्य शूटिंग करणार होता आणि यासाठीच या अभिनेत्रीशी संवाद झाल्याचं आता समजतं. चित्रपट निर्माता असल्याचं सांगत संपर्क केल्याची माहिती ruchitajadhav यांनी दिलेली आहे. तर अभिनेत्री ruchitajadhav या स्वतः आपल्याशी फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. तर आम्ही तर महत्त्वाची अपडेट आपण बघतोय की रोहित आर्यचा तुमच्याशी संवाद झाला होता, तर काय प्रतिक्रिया आहे तुमची?
अ, त्यांनी मला एका पिक्चरच्या डिस्कशनसाठी कॉन्टॅक्ट केलेलं चार ऑक्टोबरला
हम्म
आणि मी त्याच्याशी जेव्हा एक सात वीसला जेव्हा त्याला फोन केला आणि त्याच्याशी आम्ही बोललो, तर तेव्हा त्यांनी मला सेम स्टोरी ही सांगितलेली की असंच एक इनोसंट माणूस असतो जो हॉस्टेज ठेवतो मुलांना आपला मेसेज गव्हर्नमेंट पर्यंत पोचवायला.
हम्म हम्म
सेम टू सेम जे त्यांनी आता केलं, त्यांनी मला तेच सांगितलेलं. तर मी त्याला विचारलेलं की तुम्हाला कुठल्या रोलसाठी अप्रोच करतोय,
हम्म
आणि तेव्हा मी अशी होते की ठीक आहे तुम्ही मला फोन करताय पण कुठल्या रोलसाठी करताय. तर तेव्हा त्यांनी मला सांगितलेलं की ती एकतर शिक्षिका जी त्या मुलांबरोबर किडनॅप होते किंवा एक पेरेंट, एक आई की जी त्या ज्यांनी किडनॅप केले त्याचा मेसेज मीडियापर्यंत किंवा जे ऑफिशियल्स आहेत त्यांच्यापर्यंत जी पोचवतीये.
हम्म हम्म हम्म
तर मग तेव्हा तर तो मला बोललेला की मी सांगतो केव्हा आपल्याला भेटायचंय, कारण का हे दरवेळेला होतंच की तुम्ही फोनवर नरेशन देता, मग तुम्ही जाऊन प्रॅक्टिकली भेटता पण एकामेकांना.
हम्म
तर मग ते मला बोललेले की ऑडिशन चालू आहेत, मी घेतोय मुलांचे ऑडिशन्स काही तारखानंतर आणि तेव्हा मी डेट सांगेन.
हम्म
तर ते मी ही मेसेज मी ट्वेंटी थर्ड ऑक्टोबरला आणि ते मला बोलले की सत्तावीस, अठ्ठावीस किंवा एकोणतीसला भेटायला जमेल का, आणि तेव्हा मी अठ्ठावीस तारीख अशी बोललेले.
हम्म हम्म
पण सोमवारी जेव्हा त्यांनी मला मेसेज केला की मंगळवारी भेटायचंय का, माझे सासरे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असल्यामुळे आणि घरी खूप केऑस असल्यामुळे मला ते काही शक्य झालं नाही.
हम्म
आणि मग मी त्याला बोलले की मी उद्या ॲब्सोल्युटली येऊ शकत नाही, आपण पंधरा नोव्हेंबर नंतर बघूयात.
हम्म हम्म
त्याच्यावरनं त्यांनी रिप्लाय केला नो वरीज, टेक केअर, बस एवढाच तो पूर्णपणे संभाषण होतं.
हम्म जेव्हा त्यांचा जेव्हा ही बातमी तुम्ही पहिल्यांदा बघितली तेव्हा तुमच्या म्हणजे तुमच्या भावना काय होत्या की हा फोन तुमच्यावर म्हणजे रोहित आर्य यांनी तुमच्याशी संवाद साधला होता आणि अशी बातमी येते, मग तेव्हा तुमच्या भावना काय होत्या?
मी आज सकाळी सात वाजता काहीतरी बातमी बघितली आणि मी फ्रीज झालेले कम्प्लिटली.
हम्म
म्हणजे मी तिकडे असू शकले असते हा एक सगळ्यात मोठा डोक्यात विचार होता माझ्या, आणि म्हणजे मी काहीच नव्हतं माझ्या डोक्यामध्ये, मी फ्रीज झालेले, मी खूप घाबरलेले.
हम्म हम्म म्हणजे म्हणजे हा जो प्लॅन होता हा नेमका कधी त्या रोहित आर्यच्या डोक्यात आला असेल, म्हणजे तुमचा जो रोहित आर्यशी संवाद झाला यावरून तुम्ही सांगू शकताय?
बघा, चार ऑक्टोबरला तरी त्यांनी मला पहिल्यांदा संध्याकाळी नऊ मिनिटं मी एकमेकांशी बोललो.
हम्म
त्याच्यामध्ये तर त्यांनी मला ही स्टोरी सांगितली जी त्यांनी केली.
हम्म
आता त्याच्या डोक्यात एक्झॅक्टली हा प्लॅन केव्हापासून आहे, काय आहे, I genuinely have no idea.
हम्म हम्म म्हणजे नऊ ऑक्टोबरला बोलणं झालं होतं तुमचं.
कारण का हा छोटे मोठे प्रोजेक्ट करायचा. आता कोणाकोणाबरोबर चालू होता अजून हे मला माहिती नाही. माझ्याबरोबर तरी चार ऑक्टोबरला त्यांनी असं असं जे काय ते मला सांगितलं, जे त्यांनी केलं.
हम्म हम्म
मला मी खरं अजूनही घाबरलेली आहे, कारण का मला खरंच कळत नाही की तिकडे मी असू शकले असते, नसू शकले असते.
हम्म
मला मी अजूनपर्यंत ब्लँक आहे.
हम्म धन्यवाद रुचिताजी, तुम्ही संपर्क साधला आणि महत्त्वाचे अपडेट आपण यामध्ये बघतोय की let's change four या वेब सिरीजचं आर्य शूटिंग करणार होता आणि रोहित आर्यने मराठी अभिनेत्रीसोबत संवाद सुद्धा साधला.
असं आहे.